मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत बीटल 2 शेळ्या, 1 बोकड आणि 1 सोजत क्रॉस बोकड. सर्व आपण पाहणार आहोत. गाव कवठे मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आहेत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा. सुरुवातीला हा बीटल बोकड पहा, बाकी सर्व आपण पुढे पाहूया. हा बोकड आहे 8 दातावर, उंची 43 प्लस, वजन 90 plus kilo, 90 plus body weight, height 43 plus, 8 दातावर आहे. प्युअर बीटल, टॉप क्वालिटी बीटलचा हा एक बोकड. आणि यानंतर बीटलच्या 2 शेळ्या आहेत, त्यामधली ही एक शेळी पहा. ही आहे उंची 36, 8 दातावर, 1 महिना गाभण. उंची 36, 8 दात, 1 महिना गाभण. दोन मधली ही एक शेळी, दात पाहू शकताय, 8 दात, उंची 36, 1 महिना गाभण. आणि यानंतर ही दुसरी शेळी, हिची उंची आहे 38, ही पण 8 दातावर, 1 महिना गाभण. दोन्ही शेळ्या 1 महिना गाभण आहेत, पण खाली समजून देणे आहेत. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. उंची 36 आणि 38, दोन्ही गाभण आहेत, 1 महिना खाली समजून देणे. आणि हा आहे सोजत क्रॉस बोकड. हा 2 दातावर आहे, वजन 40 ते 45 किलोपर्यंत. 2 दात, वजन 40 ते 45 किलोपर्यंत. गाव कवठे मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा.